Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पाच वर्ष नागरिकांनी सहकार्य केल्याने 'त्या' नगरसेवकाने घातले नागरिकांना झोपून दंडवत. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक श्यामअप्पा नळकांडे यांनी कल्याण रोड येथे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी भावनिक भाषण केले. या दरम्यान नागरिकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. भावूक झालेले नगरसेवक नळकांडे यांनी नागरिकांनी विकास कामात सहकार्य दर्शवत पाच वर्ष भरभरून आम्हा सर्व नगरसेवकांना प्रतिसाद दिला असं म्हणत प्रभागातील नागरिकांसमोर अक्षरशः झोपून दंडवत घालून अनोखे आभार व्यक्त केले.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान असलेले आमचे सर्व आदरणीय.
त्यांच्या या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले आणि काय आहे हे प्रकरण.
या ठिकाणी पूर्णपणे दंडवत घालावं लागणार आहे. पण एक सांगतो की सर्व आम्ही आज जे उभे आहेत ना, फक्त तुमच्या आशीर्वादामुळे तुमचं एक एक मत वाया गेलेलं नाहीये. मी या ठिकाणी सांगतो, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, हिंदू धर्मरक्षक स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि ह्यो आवाज जो वाढलाय माझा, याच्यात सगळ्यात मोठी ताकद फक्त तुमची आहे. आजच्या या वीस कोटीच्या शुभारंभ प्रसंगी आमच्या भगिनी, आमच्या मार्गदर्शक महापौर रोहिणीताई संजय शेंडगे, खऱ्या अर्थाने महापौरताई तुम्ही आमच्या या भागाचं शिद्रा सर असतील, काटे सर असतील आणि माझे समोर सरळ माझे शिक्षकजण जे आता ज्येष्ठ नागरिक आहेत, तरुण माणसं उठून गेलीत पण माझ्या ज्येष्ठ आजूकही या ठिकाणी ठामपणे उभे आहेत. या अशा या लोकांमुळेच विकास कामं करताना निश्चितपणे आमची छाती उंचावली जाते. महापौरताई, आम्ही स्वप्न खूप पाहिलेत, पण आता आम्हाला आहे ना स्वप्न तर पूर्ण झालेत, अजून एक स्वप्न आम्हाला पूर्ण करायचंय. या ठिकाणी तुम्ही रस्ते दिले, लाईट दिली, पाणी दिले, सर्व दिले, पण माझ्या लहान मुलांसाठी असेल, माझ्या ज्येष्ठांसाठी असेल, माझ्या मित्रपरिवारासाठी असेल, एक ना भूषो ना भविष्यती असं मोठं उद्यान आम्हाला तुमच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून, राजा मी शब्द देतो, या ठिकाणी आम्हाला तुमच्या माध्यमातून पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, पण आता सर्वच व्यक्तींनी पाण्याविषयी बोलले. महापौरताई एकदम कल्याण रोड हाकेच्या अंतरावर नगर शहराच्या, पण दरवेळेस विकासापासून वंचित राहणारा म्हणजे आमचा नगर कल्याण रोड दरवेळेस. पण मी पाच वर्षाचं सांगतो, मी मला माहिती आहे खूप वेळ झालेला आहे, सगळेजण साडेसहा वाजल्यापासून साडेपाच वाजल्यापासून थांबलेले आहेत, पण शेवटी आमच्या मनाची खतखत आम्ही तुमच्यापाशीच मांडणार. महापौरताई, पाच वर्षापूर्वी निवडणुका झाल्या, या जनतेने आम्हाला निवडून दिलं. आपला चारही नाही, आपल्याला या ठिकाणी आठ नंबर आणि पंधरा नंबर या दोन्ही मिळून आठ नगरसेवक या ठिकाणी निवडून दिले. या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या पहिलं वर्ष आमचं सत्कारामध्येच गेलं आणि लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकीत गेलं, त्यामुळे आम्हाला कळलंच नाही की नगरसेवक काय असतं. दुसरं वर्ष या जगाला ज्या कोरोनाने जो कहर मांडला होता त्याच्यामध्ये आमचं घरातच गेलं. पण आम्हाला अशी खंत वाटत होती की बाबा ते कामं कसे करायचे, चेंबर असतील, ड्रेनेज असतील, रस्ते असतील, लाईट असतील. या कल्याण रोडचा पाण्याचा प्रश्न महापौरताई महिन्यातून एकदा किंवा दोनदा पाणी येत होतं आपल्याला. खूप वाईट परिस्थिती आमच्या नगर कल्याण रोडची होती. पण तो भाग्याचा दिवस उजाडला आणि अडीच वर्षापूर्वी महापौरताईंनी महापौर पदाचा पदभार स्वीकारला आणि खऱ्या अर्थाने नगर कल्याण रोडला विकासाला चालना मिळाली. महापौरताई, आमच्या पाण्याची समस्या तुम्ही जास्त नाही, तुम्ही वर्षभरात अशी चुटकीशी मिटवली. वीस कोटीचा निधी आणताना तुम्ही सहा महिन्यामध्ये पदभार घेतल्यानंतर तो निधी आणला. निधी आणल्यानंतर आमच्या कल्याण रोडवासींनी तुमचा सपत्नीक सत्कार केला आणि मी त्या सत्कारात एवढंच बोललो होतो की महापौरताई, या नागरिकांना तुमच्या वतीने एक शब्द देतो की हा सत्काराचा ट्रेलर म्हणजे विकास कामाचा ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे. पण अजून काय सांगतो की अजून काही पिक्चर संपलेला नाहीये. महापौरताई, आम्ही खूप स्वप्न पाहिले तुमच्याकडून आणि स्वप्न पाहायची, मी नगरसेवक झाल्यानंतर एक स्वप्न पाहिलं होतं की रोड, रस्ते, ड्रेनेज, लोकांच्या सगळ्या समस्या मार्गी लावीन आणि त्या स्वप्नाची पूर्ती केली असेल तर महापौरताई तुम्ही खूप अभिमान वाटतो की आम्हाला या ठिकाणी संभाजीराजे कदम असतील, त्यांच्या महापौरताई कदमताई असतील.
अतिशय आनंद होतो की कल्याण रोड परिसर हा पूर्वी कसा होता आणि कल्याण रोड परिसर आता कसा आहे. आता या ठिकाणी भगवानरावांनी सांगितल्याप्रमाणे कल्याण रोडचं कल्याण जर कुणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त शिवसेनेने केलं असंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. पहिल्यांदी ज्यावेळेस कल्याण रोडला काहीच नव्हतं, म्हणजे गेल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी मला वाटतं या भागात आपले सर्वांचेच मार्गदर्शक मान्य खिच खासेराव शितोळे सर, त्याचबरोबर हराळ सर यांनी खऱ्या अर्थानं विद्या कॉलनीच्या माध्यमातून, आदर्शनगरच्या माध्यमातून या ठिकाणी कल्याण रोड बसवण्याचं कार्य या ठिकाणी केलं. त्यावेळी जर पाहिलं असेल तर कल्याण रोडला अनेक प्रकारचे अनैतिक व्यवसाय या ठिकाणी चालायचे.
आणि या ठिकाणी हे पाच सहा शिक्षक लोकांचे कुटुंब या ठिकाणी आले. त्यांनी ज्यावेळेस ही परिस्थिती पाहिली तर निश्चितच त्यांना देखील त्यावेळेस वाटलं की अरे आपण काही चूक केली का या ठिकाणी येऊन. त्यावेळेस आमचे मामाश्री कैलासवासी पैलवान सुरेशराव शेळके या प्रभागामध्ये सतत येणं जाणं असं तर त्यांची शेती देखील येतच होती. नालेगावमध्ये नव्हे तर नंब न संपूर्ण नगर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचा दबदबा त्यांचा असल्या कारणानं सर्वच सन्माननीय त्या ठिकाणी मामांकडे आले होते. आणि मला वाटतं सर थोड्याच दिवसात ते अनैतिक व्यवसाय बंद झाले होते, बरोबर ना सर? थोड्याच दिवसात ते अनैतिक व्यवसाय देखील या ठिकाणी बंद करण्यात आले. अशा प्रकारचा या ठिकाणी कल्याण रोड परिसर होता. आज आता या ठिकाणी श्यामाप्पा नळकांडे देखील आता या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी बोलले की या ठिकाणी पंचवीस पंचवीस वर्षापासूनचे नगरसेवक अनुभव असलेले व्यक्ती या ठिकाणी बसलेत, परंतु श्यामाप्पा पंचवीस वर्षाच्या माणसांना देखील तुम्ही या ठिकाणी मागं पाडण्याचं काम ह्या पाच वर्षात केलेलं आहे अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून. अतिशय विकासाची दृष्टी असलेला नगरसेवक या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला लाभलेला आहे. प्रत्येक विभागाची हमखास माहिती ठेवणारा, प्रत्येक विभागामध्ये जाऊन चौकशी करणारा, माहिती घेणारा असा कार्यक्षम नगरसेवक श्यामाप्पांच्या रूपानं आणि आमच्या कोणाच्या रूपानं आपल्या केडगावचे नगरसेवक विजूभाऊ पाठरेंच्या रूपाने शिवसेनेला मिळाल्याचा आम्हाला अभिमान वाटतो या ठिकाणी. या ठिकाणी जर पाहिलं गेलं <laughs> या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर गेल्या दहा महिन्यात मी जेव्हापासून स्थायी समितीच्या सभापती पदावर बसलो सर, या ठिकाणी मला दुसऱ्या फाईलच येत नव्हत्या माझ्याकडं. फाईल यायच्या फक्त आठ नंबरच्या, मंजुरी कोणची तर आठ नंबरची, मंजुरी कोणची तर पंधरा नंबरची, मंजुरी कोणची तर चौदा नंबरची. अरे दुसऱ्या फाईल येतच नव्हत्या. महापौरताईंनी या ठिकाणी फक्त वीस कोटी नाही तर तुम्हाला मला वाटतं साठ कोटी रुपयाचे कामं या माध्यमातून महापौरताईंनी या ठिकाणी केलेले आहेत. वीस कोटी रुपये तुमचे सतरा अठरा कोटी रुपयाचे तर फक्त तीन रस्ते असतील. आता जे तुम्ही म्हणता ना वीस कोटी, याच्यातले सतरा ते अठरा कोटी रुपयाचे फक्त तीन रस्ते असतील, बरोबर आहे का सर? आणि वीस कोटी काय घेऊन बसले तुम्ही, साठ कोटी. आणि अक्षरशः आमचं तर पाण्याहून तर कायम भांडण व्हायचं. यांचं म्हणणं आहे तर नालेगावला लय पाणी, नालेगावला लय पाणी, आणि सगळे सर लोक सुद्धा ड्रम घेऊन आमच्या तालमीपाशी नळावर. आणि नंतर म्हणे त्यांनी नालेगावला पाणी लई आणि आम्हाला पाणी नाही, महिना महिना पाणी नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी नाही, कुणी पाहुणे येत नाही, पुरीला बघायला सुद्धा पाहुणे येईना, अशी गंमत झाली म्हणलं इथं. आता तीन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये पाणी यायला लागलं, कल्याण रोड परिसराचा विकास झाला. आता जमिनीचे देखील भाव या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढ. भाग्यवती कशी दिसते तशा पद्धतीची महापालिका आता दिसायला लागली. म्हणजे आम्हाला जी भाईंची शिकवण होती, सर्वे करायला जगताप सर तिकीट दिलं पाहिजे का शिवसेनेचं नाही दिलं पाहिजे. आता आम्ही त्यावेळेस पहिल्यांदाच आलेलो, आम्ही म्हणलं आता काय होतं आपल्याला तिकीट भेटतं नाही. जगताप सरांना विचारायचो, सर काय हो काय म्हणतात लोक, दुसरीच नाव येते तुमचं नावही जायना म्हणतात पुढं.
मी म्हणलं सर आता तुम्ही दुसऱ्या भागात फिरल्यावर दुसरेच नाव येतं, आमच्या भागात थोडं फिरून बघा ना सर. म्हणजे तेव्हापासून जो संघर्ष आम्हाला करावा लागला, आता या ठिकाणी भगवानराव बोलल्याप्रमाणे कोणालाही आम्हाला राजकीय वारसा कुठल्याही प्रकारचा नाही. मी देखील या ठिकाणी एक कुठेतरी एक शिक्षक म्हणून झालो असतो आणि इकडेच आदर्शनगरमध्ये कुठेतरी बंगला घेऊन राहिलो असतो, परंतु आता आमचे मामा नाही राहिले. मामा नसल्यामुळं मला राजकारणात यावं लागलं आणि राजकारणात आल्यानंतर मला मायबाप जनतेची सेवा करावी लागली. त्याच्यामुळं मी आज या ठिकाणी आहे. गेल्या आठ दहा महिन्याच्या काळामध्ये आता आपल्याला म्हणजे सगळ्याच कल्याण रोडच्या परिसरातील सर्व सन्मान्य नागरिकांना साडेआठचा भोंगा तर ऐकू येत असेल ना, पाच वाजताचा भोंगा तर ऐकू येतो ना, कुठेतरी आम्ही काहीतरी काम केलं तर चीज आम्हाला या ठिकाणी वाटतंय ते. म्हणजे आता भोंगा वाजलं तर गणेश कवडेचं नाव तर लोकांच्या लक्षात येईल, हे गणेश कवडेंनी चालू केलेलं आहे. आता छत्रपती शिवरायांचा पुतळा, सिंहासनारूढ झालेला पुतळा आता महानगरपालिकेच्या आवारामध्ये बसवला गेला. इतिहास झाला तो, महानगरपालिकेला सुद्धा त्याच्यामुळे वैभव प्राप्त झाला. आता तुम्ही महानगरपालिकेचा फोटो घ्या, पहिली जी महानगरपालिका वाटायची ती वांझोटी महानगरपालिका वाटायची. आता एक सौभाग्याचं लेणं त्या महानगरपालिकेला शिवरायांच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
आपण सर्व उपस्थित मान्यवर, खरं बघितलं तर तुम्ही साडेपाच पाच वाजल्यापासून आमची वाट बघताय की हा कार्यक्रम <laughs> कधी चालू होतोय. आणि ज्येष्ठांना तर आता थंडीचे दिवस असल्यामुळे थंडी खूप वाढलेली आहे. तर मी एकच सांगू इच्छिते की जेव्हा आम्ही पाच वर्षापूर्वी चारही नगरसेवक, जसा आमचा बालिकाश्रम रोड लेरवाळ इकडे जॉईन झाला तेव्हा आम्ही चारही नगरसेवक इकडे यायचो आणि आम्ही एक तुम्ही आम्हाला प्रामाणिकपणाने आम्ही आम्हाला चारही नगरसेवकांना निवडून दिलेला आहे आपल्या ह्या प्रभाग क्रमांक आठमधील. आणि जेव्हा एक सांगायचं आहे की नुसता बालिकाश्रम रोडच नाही तर कल्याण रोडवरील मी म्हणजे माझे पती माजी उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे यांचा हा वॉर्ड इकडे जॉईन झाल्यापासून तर आम्ही इकडे पहिल्यांदाच उभं राहिलो. आणि जेव्हा इकडची पेटी फुटली तर आम्हाला चांगल्या सर्वच नगरसेवकांना खूप चांगली मतं पडली. तर याचे श्रेय मी तुम्हा सर्वांना देते. तुम्ही सर्वजणांनी आमच्या चारही नगरसेवकांवर आणि प वॉर्ड क्रमांक पंधरामधील नगरसेवकांवर जो विश्वास दाखवलाय ही विश्वासाची पावती आम्ही तुम्हाला दिली. कारण जेव्हा अडी पहिले अडीच वर्ष आम्ही कमी प्रमाणात कामे करू शकलो, पण जेव्हा आपल्या महापौरताई रोहिणीताई शेंडगे ह्या अडीच वर्षापूर्वी महापौरताई झाल्या तर संजूभाऊ शेंडगे, श्यामाप्पा नळकांडे असतील, मी स्वतः असेल किंवा सचिन भाऊ शिंदे असतील, जेव्हा मी कधी महापौरताईंजवळ कॅबिनमध्ये ब बसायचे तेव्हा सारखाच प्रश्न असायचा की कल्याण रोडवरील हा सर्वात मोठा प्रश्न होता की आम्हाला जेव्हा आम्ही प्रचाराला चालायचो तेव्हा रस्तेही व्यवस्थित नव्हते. प्रत्येकाशी संवाद साधायचा तर हा मी म्हणायचे हा वॉर्ड किती चालता येत नाही साधं. तर महापौरताईंनी रस्त्याची कामं असतील, ड्रेनेज लाईन्स असतील, लाईटची कामं असेल, भुयार गटर असतील, पाणी सर्वात मोठा प्रश्न तो पाणी प्रश्न. तर पंधरा दिवसांनी पाणी यायचं, पंधरा दिवस झाले तर महिला नळकंडे भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, तर ते सांगायचे की महिला ह्या पहाटे आमच्याकडे येतात, रात्री अपरात्री दरवाजे वाजवतात की पाणी नाही. सर्वात मोठा प्रश्न हा पाणी प्रश्न. कसं इकडे जरी घरं घेतले तर पाणीच नाही. खूप म्हणजे महिलांना असं वाटायचं की कधी पाणी संपेल, कारण टँकर तर किती दिवसांनी येणार, एक टँकर किती दहा घरं पुरू शकतो, प्रत्येक घरोघरी पाणी. खूप मोठा प्रश्न आपल्या महापौरताईंनी सोडवलाय. कारण त्या आठ दिवसाला मिटिंग घ्यायच्या की मिटिंगमध्ये फक्त कल्याण रोडचा विकास कसा करायचा, आणि आम्हाला तीनही नगरसेवकांना त्याबरोबर घ्यायच्या आणि प्रभाग क्रमांक प्र पंधरामधील नगरसेवकही त्याच समस्या घेऊन महापौरताईंकडे असायचे.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.